दोंडाईचा जिल्हा धुळे नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं भाजपच्या वतीनं नगराध्यक्षपदासाठी धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या मातोश्री मासाहेब नयनकुंवरताई रावल यांचा आज उमेदवारी अर्ज दाखल केला.(सह संपादक प्रभाकर अडगाळे, धुळे.सकाळी रावलगढीजवळील शिव मंदिरात विधिवत पूजा करून मिरवणुकीस सुरुवात झाली. शहरातील अनेक धार्मिक स्थळांवर जाऊन आशीर्वाद घेतले तर महापुरुषांच्या स्मारकांना अभिवादन केले. बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी मासाहेब नयनकुंवरताई रावल, विकासरत्न सरकारसाहेब रावल, धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, सुभद्रा कुमारी रावल, दोंडाईचा पालिकेचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर रवींद्र देशमुख, अमित पाटील, धुळ्याचे माजी महापौर प्रदीप करपे, चंद्रकांत सोनार, भाजपाचे जिल्हाध्यक्ष बापू खलाणे, शहराध्यक्ष जितेंद्र गिरासे आदी उपस्थित होते.